नमस्कार मैत्रिणींनो, मी डॉक्टर सरोज शिंदे, Janani Hospital. या रविवारी होणाऱ्या चंद्रग्रहणानिमित्त मी आज तुमच्याशी बोलायला आले आहे. गेले आठवडाभर मला खूप प्रेग्नंट पेशंट विचारतात, मॅडम आता ग्रहण आलं आहे, काय करू? तर तुमच्या मनातली जी भीती आहे ती दूर करण्यासाठी माझा हा आजचा प्रयत्न आहे. ग्रहण ही एक नैसर्गिक क्रिया असल्यामुळे ज्याच्यामध्ये पृथ्वीची सावली चंद्रावर पडते आणि त्याच्यामुळे चंद्र काही तास झाकोळला जातो. इतकी सिंपल, नयनरम्य, मनमोहक अशी नैसर्गिक घटना असल्यामुळे त्या गोष्टीचा तयार होणाऱ्या बाळामध्ये त्याचा कुठलाही दुष्परिणाम होत नाही. बाळ तयार होताना जेनेटिकली किंवा डेव्हलपमेंटल दोष हे दोन ते तीन टक्के बाळात होतात, तेवढेच दोष असतात. त्यामुळे ग्रहणामुळे बाळावर कुठलाही दुष्परिणाम होत नाही. ग्रहण म्हणजे विषाची परीक्षा असं आपल्याकडे वाटतं आणि ती परीक्षा कशाला बघावी म्हणून ग्रहण पाळलं जातं, कारण ते आपल्या घरामध्ये आजी, त्यांच्या मावशा यांनी सांगितलेलं असतं. पण ग्रहण ही इतकी नैसर्गिक क्रिया असल्यामुळे जे जेनेटिकल दोष असतात ते बाळांमध्ये तयार दोन ते तीन टक्के बाळांमध्ये तयार होणारच असतात आणि बाळ आपलं साडेतीन महिने तयार होईपर्यंत पूर्णतः तयार झालेलं असतं. एकदा बाळाचे ओठ सरळ तयार झाले तर ग्रहणामुळे ते कधी तुटत नाहीत. समजा बाळाच्या मणक्यामध्ये काही दोष असेल तर तो ग्रहणामुळे झालेला नसतो, तो नैसर्गिक असतो. आणि जर चांगला बाळाचा मणका तयार झाला असेल तर ग्रहणामुळे तो तुटत नाही. आपल्या शरीरामधल्या काही डेफिशियन्सीज असतात, फोलिक ॲसिड वगैरे, ह्याच्यामुळे मणक्याचे त्रास उद्भवतात आणि ह्या शास्त्रीय घटना आपल्याला आता पूर्णपणे माहीत आहेत. त्यामुळे आपण बिलकुलही ग्रहणाला दोष देता कामा नये. ग्रहणामुळे आपल्याकडे अशी समजूत आहे की बाळाचे ओठ दुभंगतात, त्याची बोटं जुळतात किंवा आधुनिक आणखीन एक बोट तयार होतं, म्हणून त्या स्त्रीला वेध लागल्यापासून तिला काहीही खायला प्यायला दिलं जात नाही, तिला एका जागी बसून ठेवतात, तिने बाथरूमला सुद्धा जायचं नाही, तिने हालचाल करायची नाही, एका जागेवर स्तब्ध बसायचं आणि मुख्य खायचं नाही. आता गरोदर बाईला खाण्याची इतकी गरज असते की तिने नाही खाल्लं तर तिचं शुगरचं लेवल प्रमाण कमी होतं आणि बिचाऱ्या त्या पोटातल्या बाळालाही शिक्षा मिळते आणि त्याचंही शुगरचं प्रमाण कमी होतं. मग बाळ खूप जास्त हालायला लागतं, मग नंतर शुगर खाल्ली एकदम की परत त्याला शुगर फ्लक्च्युएशनमुळे त्रास होतो. तर ह्या सगळ्या गोष्टी टाळण्यासाठी ग्रहण ही एक नॉर्मल घटना समजून तुमच्या नित्यनियमी ज्या घ हालचाली आहेत, खाणंपिणं आहे, ते सर्व तुम्ही चालू ठेवलं पाहिजे.
ग्रहण पाळल्यामुळे जेवढा आपल्या बाळावर दुष्परिणाम होत नाही तेवढा जास्त दुष्परिणाम ग्रहण पाळल्यामुळे आईवर आणि बाळावर होतो. ग्रहण पाळल्यामुळे त्या स्त्रीला पाणीसुद्धा देत नाही. गरोदर स्त्रीला नेहमीपेक्षा जास्त पाणी पिण्याची गरज असते आणि ते पाणी न दिल्यामुळे त्या गरोदर स्त्रीला युरिन खूप कमी होते आणि तिला युरिनरी ट्रॅक इन्फेक्शन व्हायची जास्त संभावना असते आणि त्या युरिनरी ट्रॅक इन्फेक्शनमुळे बाळाच्या वाढीवर परिणाम होतो. एका जागेवर सतत बसल्यामुळे तिच्या पायात मुंग्या येतात, पोटाचा भार पडलेला असतो, त्यामुळे पाय उचलणं तिला कठीण जातं, पायावर सूज होते, अशाही अनेक घटना होतात. तसेच तिला हालचाल न करून दिल्यामुळे पाठीचा कणा भरून येतो, पाठ दुखायला लागते, काहीच न खाल्ल्यामुळे चक्कर येते. अशा अनेक साईड इफेक्ट्समुळे ग्रहण पाळल्यामुळे दुसऱ्या दिवशी साधारण पाच ते सहा गरोदर स्त्रिया ओ पी डीला येतात आणि त्यांचं बी पी आणि शुगर इतकं लो झालेलं असतं की त्यांना त्यामुळे ॲडमिट करून सलाईन देण्याची आणि मल्टीव्हिटॅमिनची ड्रीप देण्याची वेळ येते. त्यामुळे कोणीही ग्रहण असं अघोरीरित्या पाळण्याची गरज नाही. ग्रहण आल्यानंतर आता काय काय करायचं आणि काय काय करू नये हे मी तुम्हाला बोलले, पण माझी सर्व घरातल्या मोठ्या स्त्रियांना कळकळीची विनंती आहे की मी सुद्धा एक आई आहे, मी पेशंटची हित चिंतणारी एक स्त्रीरोग तज्ज्ञ आहे. गेले तीस वर्ष मी प्रॅक्टिस करते आणि त्याच अधिकारांनी तुम्हाला सांगते घरातल्या मोठ्या बायकांना की प्रेग्नंट बाईवर कुठलंही दडपण आणू नका. फार फार तर आपल्या दोन पिढीमधलं अंतर साध्य करायचं असेल तर ग्रहणाच्या दिवशी तुम्ही बाहेर पडू नका, पण तुमच्या नैसर्गिक दैनंदिन हालचाली चालू ठेवा, तुमचं खाणं पिणं चालू ठेवा, तुम्हाला दिलेली औषध आहे ती वेळेवर घ्या आणि त्या ग्रहण न पाळल्यामुळे तुमच्या बाळामध्ये कुठलाही दोष निर्माण होणार नाही हे मी तुम्हाला अगदी छातीठोकपणे सांगू शकते. त्यामुळे सर्व स्त्रियांनी व्यवस्थित आपली काळजी घ्या आणि जास्तीत जास्त या ज्या आपल्या डोळ्यासमोर आलेल्या किंवा आपल्याला सांगितलेल्या या सगळ्या गैरसमजुती आहेत त्यापासून तुम्ही बाहेर या. धन्यवाद.